श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. अतिशय साधी, सोपी पण तितकीच प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचं कितीही अवघडातील अवघड काम असू द्या, कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, अडलेलं काम असू द्या किंवा तुमची कोणतीही मनोकामना असू द्या, स्वतःसाठी असू द्या किंवा घरातील इतर मंडळींसाठी असू द्या, संकल्पयुक्त 121 दिवस जर तुम्ही ही सेवा केली, तुम्ही हा उपाय केला तर तुमचं काम हे 100% काय 1001% झालंच म्हणून समजा आणि ते होईल सुद्धा. आणि याचबरोबर तुमच्या कुलदेवीची माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबियांवर सुद्धा होईल. आणि हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे, स्त्रिया पुरुष, लग्न झालेले न झालेले, मुलं मुली, अगदी प्रत्येक जण हा जो उपाय आहे तो करू शकतात. आणि या उपायासाठी, या सेवेसाठी फक्त आणि फक्त दिवसातला तुमचा 1 मिनिट सुद्धा पुरेसा आहे. त्यामुळे अगदी प्रत्येक जण ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे तो कोणत्याही दिवसापासून, तसं तर कोणत्याही दिवसापासून, पण जर तुम्हाला जमलं तर कोणताही मंगळवार किंवा कोणताही शुक्रवार या दिवसापासून ही 121 दिवसांची सेवा जी आहे ती तुम्ही सुरू करू शकता. स्पेशली तुम्ही ट्राय करा की तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे, जसं की आता तुळजापूरच्या देवीचा मंगळवार आहे, कोल्हापूरच्या देवीचा शुक्रवार आहे, असं तुमची जी कुलदेवी आहे, तुमच्या कुलस्वामिनीचा जो कोणता वार असेल त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू केली तर खूप उत्तम आहे. पण ठीक आहे, तुम्हाला हे शक्य नाही, तुम्ही आज व्हिडिओ बघितला, उद्या व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला वाटलं की नाही मला आजपासूनच ही सेवा सुरू करायची आहे किंवा मला उद्यापासूनच ही सेवा सुरू करायची आहे, तर तरी पण तुम्ही सुरू करू शकता, काही हरकत नाही. किंवा तुम्ही कोणत्याही महिन्यातील पौर्णिमेपासून सुद्धा या सेवेला सुरुवात करू शकता. बघा, आता मी तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिलेले आहेत, तर जे तुम्हाला योग्य वाटेल त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. सेवा ज्या दिवशी सुरू करणार आहात त्या दिवशी संकल्प करणं अतिशय गरजेचं आहे. संकल्प कसा करावा याचे 2 व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि तशा पद्धतीने संकल्प करून जर आपण ही सेवा केली तर नक्कीच आपलं हे काम आहे 121 दिवसांच्या आत, अगदी पहिला दुसरा आठवड्यात सुद्धा तुमचं जे काम आहे ते पूर्ण होऊ शकतं. तर करायचं काय आहे, हा जो उपाय आहे मी तुम्हाला 2 पद्धतींनी सांगणार आहे. पहिली पद्धत एक सांगते आणि त्याच्यानंतर दुसरी पद्धत एक. दोन्हीपैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ह्या दोन्हीही पद्धतीने करायचं नाही. समजा तुम्ही शुक्रवारपासून सेवा सुरू केली आणि पहिल्या पद्धतीने केली तर 121 दिवस तुम्हाला त्याच पद्धतीने करायची आहे. आणि तुम्ही पहिल्या दिवसापासून दुसऱ्या पद्धतीने सुरुवात केली तर पुढे 121 दिवस तुम्हाला त्याच पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. पिरियड्स असेल, सुतक असेल तर त्यामध्ये हा उपाय करायचा नाहीये. आणि नॉनव्हेज, जी व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीसाठी नॉनव्हेज हे 121 दिवस तुम्हाला पाळायचं आहे, नॉनव्हेज वर्ज्य आहे. आणि तुम्हाला समजा पिरियड्स असतील तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी तुमच्याऐवजी ते 4 दिवस हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण सुतक असेल तर पूर्णपणे हा उपाय स्टॉप करायचा आणि सुतक झाल्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पहिल्यापासून हा उपाय सुरू करू शकता किंवा जिथे तुमचं स्टॉप झालं होतं, समजा तुम्ही 50 दिवस हा उपाय केला आणि तुम्हाला सुतक पडलं तर सुतक झाल्यानंतर 51व्या दिवसापासून जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे तुम्ही हा उपाय सुरू करू शकता. अगदी प्रत्येक गोष्ट बघा मी क्लिअर केली आहे, म्हणजे कोणतंच आता हे राहिलं नाही की असं का तसं का तसं का. आता पहिला उपाय आपण बघूया. एक नागवेलीचं पान, ज्याला आपण खाऊचं पान म्हणतो, विड्याचं पान म्हणतो, तर एक नागवेलीचं पान लागणार आहे आणि 2 आपल्याला लवंगा लागणार आहेत. 2 लवंग समोर फुल असणाऱ्या. या पद्धतीने एक नागवेलीचं पान घ्यायचं आणि त्यावर 2 लवंग ठेवायच्या आणि तुमच्या देवघरामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बघा कुलदेवीचा फोटो असतो किंवा कुलदेवीचा टाक असतो किंवा कुलदेवीची मूर्ती असते. तर पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प केला, हे एक नागवेलीचं पान त्याच्यावर 2 ठेवलेल्या लवंगा आपण आपल्या हातामध्ये धरायच्या, कुलदेवीचं स्मरण करायचं, कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो 11 वेळा म्हणायचा, आपली मनोकामना बोलायची, इच्छा बोलायची, ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि हे जे आहे नागवेलीचं पान आणि 2 लवंग हे ठेवलेलं हे कुलदेवीच्या समोर, म्हणजे टाक असेल तर टाकासमोर, फोटो असेल तर फोटो समोर, मूर्ती असेल तर मूर्ती समोर आपल्याला अर्पण करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही सुरू केलं त्या दिवसापासून कंटिन्युटीमध्ये तुम्हाला रोज हे हातामध्ये धरायचं. सकाळी देवपूजा झाली, सगळी देवपूजा वगैरे झाली की शेवटीला हे हातामध्ये धरायचं, मनोकामना बोलायची, कुलदेवीचं स्मरण करायचं आणि कुलदेवी समोर अर्पण करायचं आहे. हे इतकाच साधा आणि सोपा उपाय आहे. सकाळी तुम्ही ऑफिसला जाण्याच्या अगोदर किंवा दुकानात जाण्याच्या अगोदर, तुम्ही घराबाहेर पडण्याच्या अगोदर हा उपाय करू शकता आणि त्यानंतर घराबाहेर पडू शकता. आता आज अर्पण केलेलं हे जे विड्याचं पान आहे, या ज्या 2 लवंग आहेत, तर विड्याचं पान दुसऱ्या दिवशी आपण निर्माल्यामध्ये टाकायचं आहे आणि या ज्या लवंग आहेत एखादा डब्बा, एखादी बरणी किंवा एखादी वाटी वगैरे काहीतरी करायची, देवघराच्या आसपास ठेवायची आणि या ज्या 2 लवंग आहेत त्या वाटीमध्ये 121 दिवस रोजच्या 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 त्याच्यामध्ये ऍड करत जायच्या. आता आज अर्पण केलेलं उद्या आपण ते पान आपण निर्माल्यामध्ये टाकलं, 2 लवंगा त्या वाटीमध्ये टाकल्या आणि उद्या परत नवीन एक नागवेलीचं पान आणि 2 लवंगा अर्पण केल्या. परत त्याच्या दुसऱ्या दिवशी जे पान आहे नागवेलीचं ते निर्माल्यामध्ये टाकलं आणि 2 लवंगा त्या वाटीमध्ये आपण ऍड करत राहिलो. या पद्धतीने हा पहिला उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. या लवंगांचं पुढे काय करायचं ते सुद्धा मी सांगते. आता दुसरी पद्धत बघूया, हाच उपाय करण्याची दुसरी पद्धत. या दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला नागवेलीच्या पानाची म्हणजे विड्याच्या पानाची गरज नाहीये. आपल्याला या दुसऱ्या उपायामध्ये फक्त 2 लवंगा लागणार आहेत, समोर फुल असलेल्या अखंड लवंगा.
तर ह्या दोन लवंगा सकाळी देवपूजा वगैरे झाली की आपल्या उजव्या हातामध्ये धरायच्या, कुलदेवीचं स्मरण करायचं, आपली इच्छा बोलायची म्हणजेच मनोकामना बोलायची, ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. आणि या ज्या दोन लवंगा आहेत या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, जर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती काही नसेल तर यांना सुद्धा तुम्ही हे अर्पण करू शकता, म्हणजे त्यांच्या समोर सुद्धा तुम्ही ठेवू शकता. सेम आज दोन लवंगा अर्पण केल्या, उद्या या ज्या दोन लवंगा आहेत त्या आपण एखादी वाटी, बरणी कशामध्ये तरी काढायच्या, परत दुसऱ्या दिवशी दोन लवंगा याच पद्धतीने अर्पण करायच्या, परत तिसऱ्या दिवशी. तर या पद्धतीने या दोन पद्धतीने, एका पद्धतीमध्ये आपल्याला विड्याचं पान लागणार आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये फक्त दोन लवंगा लागणार आहेत. तुम्हाला जे करायचं, तुम्ही सुरुवातीला पहिल्यांदा जे केलं त्याच पद्धतीने 121 दिवस हा उपाय करायचा आहे. अगदी काही दिवसांमध्ये सुद्धा तुमची समजा 121 दिवसांची ही सेवा करत असताना तुमची 15 दिवसामध्ये इच्छा पूर्ण झाली तर हा उपाय अर्धवट सोडायचा नाही. कंटिन्यू 121 दिवस ही जी सेवा आहे ती आपली पूर्ण करायची आहे. आणि 121 दिवस झाल्याच्या नंतर ह्या ज्या लवंगा आहेत ज्या आपण वाटीमध्ये, बरणीमध्ये, डब्यामध्ये साठवलेल्या आहेत, तर या लवंगा घेऊन आपल्याला तुमच्या कुळदेवीच्या मूळ पीठावर जायचं आहे, कुळदेवीचा मान सन्मान करायचा आहे आणि या ज्या लवंगा आहेत कुळदेवीच्या मूळ पीठावर तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. तर या पद्धतीने हा साधा सोपा उपाय आहे जो की 100% काय 1001% आपली कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण करतोच करतो आणि ती इच्छा पूर्ण होतेच होते. श्री स्वामी समर्थ.